माई एज्युकेशन सोसायटी आणि वेद पब्लिकेशन यांचे संयुक्त विद्यमानाने वेद प्रज्ञा शोध परीक्षा, वेद टॅलेंट सर्च एक्झाम 2025 सालचा गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्यानिमित्त रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी आरवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी माननीय श्री प्रदीप काका माने पाटील, अध्यक्ष, सरपंच परिषद, पश्चिम महाराष्ट्र यांनी उपस्थित विद्यार्थी व पालकांना मोलाचं मार्गदर्शन केले. माननीय श्री प्रदीप काका यांनी जिल्हा परिषद शाळेतील तळागाळातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी आवश्यक ते सहकार्य मिळवून देण्याची ग्वाही दिली. तसेच विद्यार्थ्यांना भविष्यात सुजाण नागरिक बनवण्यासाठी पालकांनी नेमकं काय करायला हवं याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी सांबरवाडी जिल्हा परिषद शाळेतील पियुष अर्जुन राजपूत, इयत्ता चौथी, राज्यात नववा क्रमांक, शौर्य महेश यादव, इयत्ता दुसरी, राज्यात दुसरा क्रमांक, सार्थक मोहन सिंग राजपूत, इयत्ता दुसरी, केंद्रात प्रथम क्रमांक इत्यादी विद्यार्थ्यांना यावेळी माननीय प्रदीप काका माने पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी शाळेच्या शिक्षिका, शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या सर्वांना सुरू करावं लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की अलीकडच्या या 10-15 वर्षामध्ये इंग्लिश मिडियमचं फॅड आल्यानंतर जेवढी हानी स्वातंत्र्य नंतरच्या काळात झाली नाही, तेवढी हानी इंग्लिश मिडियमच्या चुकीच्या पद्धतीनं शिक्षण प्रणाली आणल्यामुळं या अलीकडच्या पिढीचं नुकसान होत आहे. कारण आपल्या मातृ जी भाषा आहे, मराठी भाषा, या मराठी भाषेतून घेतलेलं शिक्षण हे लवकर आत्मसात होत असते. परंतु पालक द्विधा मनस्थितीत अडकले, कुणाचं तरी अनुकरण करत आपली मुलं सुद्धा इंग्लिश मिडियमला गेली पाहिजे या भावनेनं अलीकडच्या काळातील मुलांचं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान 10वी पास होईपर्यंत समजत नाही. हे स्लो पॉयझन आपण कळत न कळत घेतल्यामुळं त्याचा हा परिणाम झालेला आहे. असं इंग्रजी सुद्धा वाईट नाहीये, परंतु इंग्रजी कधी असलं पाहिजे याचाही अभ्यास आपण केला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या शाळा त्या जर चांगल्या झाल्या, सक्षम झाल्या तर ही नवीन पिढी भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने घडेल. अनेक अधिकारी यापुढच्या काळामध्ये घडलेले दिसतील. माझ्या सावाडी गावचं उदाहरण सांगायचं झालं तर जेवढे अधिकारी माझ्या गावामध्ये झाले, डेप्युटी कलेक्टर असतील, पोलीस इन्स्पेक्टर असतील, सेंटेक्स ऑफिसर असतील, विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं नाव कमवलं, जेवढे अधिकारी झाले ते सगळे अधिकारी माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकले आणि याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जर परीक्षण केलं तर आता पट कमी होत जाताना दिसतोय. आता मला पाटील सरांनी सांगितलं, 231 पट होता, तो 100 न वाढला. त्याचं कारण वेगळं आहे, कारण त्यांनी अनेक उपक्रम या परिसरामध्ये राबवले. या ठिकाणी त्यांनी धनुर्विद्या असेल.